नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, केळी, लसूण आणि गहू पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीनपासून. आंतरराष्ट्रीय बाजारात शुक्रवारी सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात नरमाई आल्यानंतर आज सुधारणा दिसून आली होती. सोयाबीनच्या वायद्यांनी आज दुपारपर्यंत $10चा टप्पा पार केला होता, तर सोयाबीन हे $314वर पोहोचलं होतं. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनमध्ये काहीसे चढउतार दिसून येत आहेत, मात्र देशात भाव पातळी किमान पातळीवर स्थिर आहे. आजही देशातील बाजारात सोयाबीनला सरासरी 3900 ते 4100 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. सोयाबीनच्या भावावरील दबाव आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात काय घडतंय. देशातील बाजारात कापसाची आवक शिगेला पोहोचली आहे, त्याचा दबाव बाजारावर दिसून येतोय. त्यामुळे कापसाच्या भावात सुधारणा दिसून आलेली नाही. कापसाचा भाव आजही 6800 ते 7200 रुपयांच्या दरम्यान होता. तर आंतरराष्ट्रीय बाजारात आज शुक्रवारच्या तुलनेत दरात सुधारणा दिसून आली. आज दुपारपर्यंत दर पातळी 68.27 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. शुक्रवारच्या तुलनेत भाव पातळी जवळपास 1% अधिक होती. जानेवारीतही देशातील बाजारात कापसाची आवक चांगली राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दर पातळी स्थिर राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात केळीला काय भाव मिळतोय. नव्या केळीची राज्यात काढणी सुरू झाल्याचा परिणाम दरावर दिसून येतोय. सध्या राज्यातील अनेक भागात केळीची काढणी सुरू झाली, त्यामुळे बाजारात आवकेचा दबाव दिसून येतोय. दुसरीकडे थंडीमुळे केळीला उठावही चांगला असल्याचं व्यापारी सांगतायत. असे असूनही आवकेमुळे दरावर दबाव दिसून आला. महत्वाच्या केळी बाजारांमध्ये सध्या 1200 ते 1500 रुपयांच्या दरम्यान केळी विकली जाते. पुढील काही आठवडे बाजारातील केळी आवक कायम राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. आता बघूयात लसणाला काय भाव मिळतोय. देशातील काही बाजारात लसणाची आवक सुरू झाली, मात्र नव्या लसणाची आवक खूपच कमी आहे. लसणाची आवक वाढायला आणखी काही वेळ लागेल असं व्यापारी सांगतायत. तर दुसरीकडे लसणाला उठाव चांगला आहे. बाजारातील मर्यादित आवक आणि चांगला उठाव यामुळे लसणाच्या भावातील तेजी कायम आहे. आजही देशातील बाजारात लसणाला सरासरी 25,000 ते 28,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळाला. गुणवत्तापूर्ण लसणाचा भाव 28,000च्याही पुढे दिसतोय. बाजारातील आवक वाढेपर्यंत लसणाचे भाव टिकून राहतील असा अंदाज लसूण बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात गव्हाची आवक कमीच आहे. दुसरीकडे यंदा सरकारनं गहू उत्पादनात वाढीचा अंदाज दिला तरी याबाबत बाजारात प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. यामुळे बाजाराला आधार मिळतोय. सरकारनं स्टॉकमधील गहू विकल्यानंतर आठवडाभरातच पुन्हा गव्हाचे भाव वाढायला सुरुवात झाली होती. आज बाजारात गहू 2800 ते 3000 रुपयांच्या दरम्यान विकला गेला. नवा माल बाजारात येईपर्यंत गव्हाची टंचाई कायम राहणार आहे, त्यामुळे दरातही चढउतार राहतील असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं shetmarketpodcast. shetmarketpodcast आपण आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा रोज सायंकाळी 5 वाजता आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.